हे बघ, असं असं दगडीला बांधून ठेवायचं आणि मग साईडलाच लावून ठेवायचं का असं खाली? एवढा भरपूर झाला.
बर.
तर ती मुंडी अशी बांधून घेतली आहे आणि तो दगड आहे ना, असं कमी जिथे पाणी असेल ना तिथे असा ठेवून द्यायचा. बापरे, दोन पकडल्या, चांगली साईज आहे. हा बघ आणि हा बघा, पिशवी घे, पिशवी. हा बघा, हे दाखव. हा मस्त साईज आहे रे.
तो.
किती आहे? दोन भेटले. हा बघा, हा एक, हा एक.
एकामेका वापरतील नाही.
हे चांगली आयडिया आहे रे,
जय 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 जय.
पाणी टाकावं एवढं चावतीच एकामेकाला.
मस्त आयडिया आहे,
15 काय जास्त निघाली.
झाला झाला.
मस्त चांगली साईज भेटली.
एक निघाला.
संध्याकाळ झाले आणि आता पण पुन्हा आपण आलोय नदीवरती. नदीचं पाणी 2-3 दिवस पाऊस लागून खूप वाढलेलं, पण आता काल आणि आज थोडासा पाऊस कमी झालाय, त्यामुळे पुन्हा कमी झालाय. चला, ही आपली विहीर आहे, अथर्व पण आहे बरोबर. आणि आज प्लॅन आहे खेकडे पकडायचं. तर खेकडे आहेत ना, तर ते चिकनचं जे वेस्टेज असतं ना, म्हणजे डोका असेल, म्हणजे मुंडी बोलतो आपण ती, आणि बाकीचे काही पाय वगैरे वेस्टेज असतो ना, ते लावून आज खेकडे पकडायचे आहेत. तर ही टेक्निक मी आज तुम्हाला दाखवतो आणि बघूया आज किती खेकडे भेटतात. काल केलेलं ट्राय, तर काल पण भेटली खेकडी बऱ्यापैकी. आता आज पुन्हा लावायचे आहेत आणि बाकीचे 3-4 मेंबर आहेत ते ऑलरेडी गेले आहेत पुढे. आता हे कसं आहे माहिती आहे का, आपल्याला अर्धा एक तास वेट करायला लागेल लावून, आणि पुन्हा लगेच तिकडे ना ते खायला येतात वेस्टेज खेकडी, तर ते सुद्धा आपल्याला बघायला भेटेल. आणि हा आमचा ना क्रिकेटचा ग्राउंड आहे, हा आन्सात बोलतो आम्ही, ह्याला आन्साचा भाग आहे. पहिले इकडे अननस खूप असायचे म्हणून ह्याला आन्सात बोलतात. अथर्व पण आहे. कुठे गेले रे, कुठे गेलेत नक्की? कुठे? आवाज दे. चालेल चला. कुठे आहे? इकडे खाली आहेत, चला चला ते खाली बघूया. कुठे लावताय रे?
अरे काका वर लावत, अरे वर लावत होता.
हा कमी आहे ना?
तिकडे पकडून लाव.
हे बघा असे हे वेस्टेज आहेत, त्याला बांधलंय. काय करायला लागतं रे, दाखव, हे दाखव वरती घे. हे चिकनचं जे वेस्टेज आहे ना त्याला असं बांधून घेतलंय. आणि इकडे काय करणार रे, दगडीला बांधून ठेवायचं.
हा.
हे बघ असं बघ असं दगडीला बांधून ठेवायचं आणि मग साईडलाच लावून ठेवायचं काय असं खाली. एवढा भरपूर झाला, एवढ्या कमी पाण्यात ठेवून द्यायचं इकडे.
बर येतात त्याला.
आणि एक अर्ध्या तासाने येऊन बघूया. पाणी बघा, पाणी अजून आहे, बरंच पाणी आहे तरी, पण पाणी निवळ झालंय, त्यामुळे खेकडे आलेले आपल्याला कळतील. हा धरण आहे. असे एक एक थोडे आपल्याला छोटे छोटे स्पॉट आहेत, ते स्पॉट बघत बघत असे लावत जायला लागणार आहे वरती. चला इथे पण दोन ट्रॅप लावून झालेत. एक ते इथे समोर बघताय ना, ही दगड आहे, तिथे एक लावलेला आहे ट्रॅप आणि एक इथे लावलेला आहे ट्रॅप. चला हे ओमकार आणि बाबू आहे, त्यांचं ट्रॅप बनवायचं काम चालू आहे. तो बघा तिथे लावला. कमी पाण्यातच लावायचं, जास्त मोठ्या पाण्यात लावायचं नाही. तर नमस्कार मंडळी, आता आपण आलोय नदीवरती खेकडे पकडायला. म्हणजे खेकड्या कोंबड्यांचा जो वेस्टेज असतो ना, मुंडी असेल किंवा मग पाया असतील, तर तो वेस्टेज आणून आपण नदीमध्ये ना असा जो जिकडे उथळ पाणी असेल ना, म्हणजे कमी पाणी असेल ना, तिकडे तो असा दगडाला बांधून ठेवून दिलाय. ते आपण बघितलं ना, तशा अशा आपण एक 10-15 स्पॉटवरती टाकून ठेवणार आहोत. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आता जवळजवळ एक अर्ध्या एक तासाने आपल्याला यायचं आहे पुन्हा. खेकडे तिथे खायला येतात तेव्हा आपल्याला ते खेकडे साईडला पकडायला भेटतील. तर असा आजचा ओव्हरऑल पूर्णपणे हा व्हिडिओ असणार आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि आता डायरेक्ट आपण एक तासानंतर भेटूया, बघूया काय ट्रॅपला खेकडे आलेत का.
संध्याकाळ झाली आणि आम्ही ट्रॅप बघा कसं बनवलं आहे. हे बघा, ही दगड आहे. त्या दगडीला ही कोंबडीचा जो वेस्टेज असतो ना, मुंडी, तर ती मुंडी अशी बांधून घेतली आहे.
या तिथं बोट
आणि तो दगड आहे ना असा कमी जिथे पाणी असेल ना तिथे असा ठेवून द्यायचा आणि 1-1.5 तासांनी काढायला पण येऊ ना तेव्हा तिथे खेकडे आलेले असणार आहेत. हे बघा, चला नंतरला बघूया आपण. आणि आता इकडे असा काळोख झालाय पूर्ण नदीमध्ये. बिटरा घेऊन आलोय आम्ही. आता अजून इथे पुढे आहे एक ऑप्शन, तिथे पण लावायचं आहे. बरं, इकडे इथेच लावून टाक जवळ.
कुठे लावली? तिथे नको. खाली लावूया ना ते.
ही भन्नाट आयडिया तर, ही आयडिया तर चांगली आहे. आता खेकडे येतील ना तेव्हा कळेल आपल्याला.
बरोबर.
चला, ट्रॅप तर सगळे लावून झालेत, आता घरी चाललोय आम्ही. आता किती तासाने यायचा? 1-1.5 तासाने यायला लागेल. चला, फायनली आपण एक तासानंतर आलोय पुन्हा. बघूया आता इकडे पहिला जो आपला ट्रॅप लावलाय त्याला बघूया काय आलेत का. काय आहे
बघा
हे बघा खेकडे.
किती बाबू बाबू भरपूर आहे का?
थांबा थांबा थांबा, हे बघा, बघा केवढा आहे, जबरदस्त रे.
हातघाल हातघाल तिकडनं
काय केला?
सांगा.
किती भेटली?
दोन
एक गेला तिकडे यायला.
तुला सांगतो हातघाल.
एक गेलाय आणि ओमकारने दोन पकडलाय. दाखव. बापरे, दोन पकडलाय, चांगली साईज आहे. हा बघ आणि हा बघा. पिशवी घे, पिशवी घे. दाखव. हा बघ, हा एक. आणि अजून दाखव, दाखव,
हो हो हो
दाखव बाबू, बाबू दाखव.
हो हो.
हे बघा, मस्त साईज भेटली हा. परत परत टाकून ठेवूया. म्हणजे ना इथे इथे दोन होते, तीन होते टोटल, त्याच्यातले दोन भेटले, एक गेला.
ते ना इकडं ते जाऊ इथं. तीन होते ना
म्हणून तुला बोललो हात घाल.
हा बघा, हे दाखव. हा मस्त साईज आहे रे. इथे एक भेटलाय.
लाव ना.
हो, इकडे गेलाय, इथे एक आहे.
पकडा दोन्ही. अजून एक आहे वाटतो.
किती आहे? दोन भेटले. हा बघा, हा एक, हा एक.
दगडाच्या तिकडे बघ.
राहू दे.
चला, इथे एक लावलेला, त्याला पण भेटलाय.
हो, हे किती आहे बिना बिना सगळं मुंगी काढून नेऊया का? हो, आपण येऊ.
मस्त, इथे पण एक भेटलाय.
काढ.
म्हणजे प्रत्येक ट्रॅपला आपल्याला एक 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 भेटले आहेत, दोन दोन तीन तीन असे भेटतायत. इथे भेटला काय रे? दाखव केवढा भेटला. अरे मस्त साईज भेटली. किती भेटले दाखव, टाक. हा अरे जाईल जाईल. चल आता जवळजवळ आपण एक आता हे पाच आले सगळ्याला भेटले, तीन तीन दोन दोन. पकडायला फक्त माणसं हवी आहेत. चल आता पुढे काही आपले आहेत ना ट्रॅप, तिकडे जाऊन बघूया काय भेटतंय का.
काय नाही भेटली. ती सगळ्या दगडात लावली.
किती भेटले?
खाली तीन.
खाली तीन भेटले, चांगले आहे, मस्त भेटले. चला, पिशवी आहे, पिशवी भरली आहे, व्यवस्थित बांधून ठेवून देऊया.
ती गाठ मारायला लागली, ती भरली नाही का मुलं.
घरी जाऊन बघूया किती किती भेटले त्याच्यामध्ये. अजून वरती 7-8 आहेत ना, त्याच्यामध्ये बघूया किती
हा,
पाणी पाहिजे कमी कमी का ना.
मिळतात.
तरी पण आहे.
पाणी कमी असेल तर मस्त लागतील ना. चलो,
बघूया.
तो बघा
भेटला.
किती एक होता ना, मस्त मस्त साईज आहे.
चावला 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 चावला.
दुसरी पिशवी घेतली आपण आता. चला, हे बघा, जबरदस्त जबरदस्त.
ओके, तू पहिला पकड. हो खरं.
दोन दोन दोन.
बॅटरी भिजवलीच होते.
बाबू तू त्याच्याबरोबर जा ना खाली, बॅटरीची वाट लावतोय लागेल ना नवीन घेतलेली.
हे बघ, हे एक दोन.
थांब थांब, चावला. हा एक चावला आहे. तुझी सोड लगेच.
सावकाश सावकाश सावकाश. ते पिशवी माझ्याकडे दे, बॅटरी दे माझ्याकडे.
आणि चाल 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 चाल. त्याला सोड, त्याला सोड, सोड याला, त्याला त्याला त्यान त्यान धरला, त्यान त्यान धरला.
हे बघा, दोन मोठी साईज आहे रे.
थांब थांब, वडू नको. खाली पाणी सोड, पाणी सोड. आंगडा गडवला. बॅटरी जो बुडली तिला नाही काय ना.
चावला. हा एक आणि हा एक, दोन भेटले. मस्त साईज भेटली. हे घे, पुस बॅटरीला पहिली.
अरे येतो होता हा बापल्याने.
बाबू तू झापकन टाक त्याच्यावर.
हा बघा, जबरदस्त साईज आहे. साईडला बघ कुठं आहे का अजून. नाही नाही,
खजूर पाणी झाला.
अशा पद्धतीने आपण आता नदीवरती आलो होतो. जवळजवळ एका तासानंतर आपण नदीवरती आलो आणि आपल्याला आपण किती एक 10 एक ट्रॅप लावलेले, कोंबड्यांच्या ज्या मुंडी असते ना वेस्टेज, तो लावलेला आणि त्याला जवळजवळ आपल्याला एक 15 एक तरी खेकडे आरामात भेटलेत आणि मस्त खेकडे भेटले. ह्या दोन पिशव्या जवळजवळ खेकडी भेटलेत. तर घरी जाऊया आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती खेकडी भेटलेत. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
टाकू
हे वरणा बघ किती वाटतात ते एकदम एकामेका वापरतील नाही.
ती सगळी सोडू अजून नाही.
हम्म.
ते गर्दे जरा भेटलंय रे तो.
हम्म.
तू एक दोन
आईला दाखवा, आईला दाखवा.
ह्याच्यामध्ये पण मस्त भेटले.
खरं जातात फक्त आपण हे घेऊ.
हे चांगली आयडिया आहे रे,
पाणी टाकावं एकामेकाला चावतीच एकामेकाला.
मस्त आयडिया आहे.
हे पाणी टाक.
हे चावताय, देव चावताय.
दुसरा एक तो पण टाकेन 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 जा.
हे बघ, अरे भारी.
टाकली.
नाही राहणार नाही ह्याच्यात रे.
हा अर्धी टाकी ते खातील काय मग.
ते दूध दे इकडे चुलीवर गरम करायला.
हे खाता बघ, भारी भारी काढा येतली. हे बघ, हे बघ, मरताय मरताय बघ चाव.
मोठी साईज भेटली हा सगळी,
10, 15 काय जास्त निघाली.
विषय हा.
मस्त चांगली साईज भेटली. किती एक दीड तासाचं काम आहे ही सगळी मंडळी बघायला.
अरे काय तो आणणार कशाच घरी आता? खाती ती सगळी.
गवतात राहतील बापरे दोन तीन.
बारीक बारीक काढ अशी ह्याच्यामध्ये टाकून दे. बारीक बारीक म्हणजे काय, सेम साईज आहे, चांगली साईज आहे.
चावलान बघ ह्याला.
हा काढ, हा काढ, हा काढ. हायला खाल्ला शाप हो.
एकाचा कोसपेचा निघालाय बघ.
मरताय ती, चावताय शाप ती हो.
मग इकडे अर्धी छोटी आहे ती काढून घेऊया.
आणि ते काय
अरे बसल.
चावला
हा भारी काम आहे हा, पण
भारी काम म्हणजे सोपा काम हा.
काय टेन्शन नाही हो, सकाळी जा धडपडत.
हा पण काढ.
चावतील तशी बा.
ती मरता येऊ चावते त्या कामा करा. काय तुम्ही गाडीवर कशाला करताय? गवत टाक अजून.
दाखव रे इकडे. हा झाकण काढ.
आता नाही चावणार एकामेकाला.
हा बघा, ह्याच्यामध्ये गवत टाकून ठेवलं. अरे किती झाली रे ही,
ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव. असं रुंद करा.
पसरवून ठेव.
मी चावत नाही.